हे बघा, हे एक चेंबर आहे, ठीक आहे. हे एक चेंबर झालंय. परत बघा, हे एक चेंबर बघा. ये तकलीफ जो है कब से है?
ये करीबन दो तीन महीने से ज्यादा ऐसी चालू है और कर्मचारियों को बोले तो बस इजी ले रहे. हमारे आदर्श भाई को कई बार बोले हेल्प करे, उन्होंने आदर्श भाई ने ऊपर के जो कर्मचारी है वो कुछ सुन रहे नहीं. इसके वजह से बच्चों की भी बहुत हालत खराब हो गई. बच्चे पूरे उसमें गिर पड़ के आ रहे घरों में, कोई गंदगी लेके आ रहे. हमारे खुद के घर में दो बच्चे बीमार हो गए ये वजह से.
ये वजह.
ऐसा चलेगा तो कैसा होगा?
दादा, काय अडचण कधीपासून आहे?
हे बावीस चार दोन हजार पंचवीस रोजी याचा निवेदन मी स्वतः दिलं होतं नेऊन. नागरिकांचा एवढा भयानक त्रास येतो की म्हणजे अक्षरशः लोकांना लहान लेकरं बाहेर दारात सुद्धा येऊ शकत नाही. वार्ड अधिकारी आपलं सॉरी वार्ड अभियंता मॅडमला फोन केला तर ते सांगतात की मी बाहेर आहे, अं, कोंबडे सर सुट्टीवर आहे, त्यांचे सिग्नेचर बाकी आहे, फॉलोअप घेतलेला आहे, वरती फाईल पुटअप केलेली आहे. आणि मेन विशेष म्हणजे वार्डचे जे इंजिनियर आहेत त्यांना फोन केला, ते माणूस कधी प्रतिसाद देतच नाही.
काय नाव नाव काय त्यांचं?
चैतन्य उराळ.
चैतन्य उराळे.
हा, त्यांना फोन केला, पाठवतो गाडी, इकडे काम चालू आहे, बघतो लेबर नाहीये, सांगतो थोड्या वेळात पाठवतो, आलीच शेवटपर्यंत गाडी काही आला माणूस पाठवतो, ते बद्दी वगैरे मारतो, बद्दी झाल्याच्या नंतर त्याचं काही बदलाय झालं, दहा मिनिटं क्लिअर होऊन जातं, पंधरा मिनिटात फुल होऊन जातं.
बरं, आपल्या शहराचे आपले लाडके खासदार जे आहेत त्यांचं ऑफिस समोरच आहे,
सुतगिरणी चौकात आहे, त्याच्या बॅक साईडलाच हा एरिया आहे.
बरोबर ना? तर तुम्ही त्यांना कधी काही आजपर्यंत त्याच्या कानापर्यंत ही गोष्ट गेली का?
आपल्या नागरिकांनी तिथे गेलेले, पण त्याचा काही प्रतिसाद ते काय ऑफिसला अवेलेबलच नसतात.
बर.
मग आपण त्या जाणार कोणाला?
जाणार कोणाला? मौसी, ये जो तकलीफ है, ये तकलीफ से कितनी परेशानी हो रही है आपको?
बहुत परेशानी हो रही, बच्चे हमारे बीमार घर में पड़े हैं, सब पैरा भरवा रहा है घर में हला रहे, कितने भी बोले समझ में नहीं आ रहा लोग. और ये जो जो रोड बनाई थी, चंबर बनाई नहीं, उस पर रोड बना ली बस.
कुछ रोड बना दी.
जो पानी, नल का पानी वही पी रहे थे हम, हम उससे बीमार हो गए. अभी दवाखानों से जा रहे हैं हम. ऐसी परेशानी हो गई, क्या है मतलब नहीं आ रहा है, रहा और ना कोई ऐसे नगर सेवक होके मतलब नहीं आ रहा है. ये परेशानी के काम में बच्चे परेशान हो रहे, तो अब दवाखानों में कब तक डालेंगे पैसे? शरीक होने काम आए, बच्ची को शरीक करना है आज पानी की वजह से. तब गंदगी इतनी घर में आ रही कि पूछो मत. बात से भी तबीयत खराब हो रही है.
बघा भावांनो, किती अवघड कंडिशन आहे आपल्या शहराची. आपलं शहर जे आहे, जसं छत्रपती संभाजीनगर म्हणून ओळखलं जातं, शहराचं नाव इतकं चांगलं आहे ना, पण शहरामध्ये कामं अशी आहेत का? शहरामध्ये जे स्लम एरिया आहे, स्लम एरियामध्ये महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचं, कर्मचाऱ्यांचं अजिबात लक्ष नाही हे स्पष्टपणे दिसतंय. आणखी हा जो काबरानगर जो भाग आहे, वार्ड क्रमांक सत्त्याण्णव, हा विशेष म्हणजे आपले शहराचे आपले खासदार आहेत त्यांच्या ऑफिसच्या पाठीमागचाच हा परिसर आहे. तर तिथली अशी व्यवस्था आहे तर पूर्ण शहरामध्ये आणखी किती हाल असतील? तर.